नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. आज आपण रव्याचे मऊसूत लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. हे लाडू तयार करताना योग्य आणि अचूक असं साखरेचं प्रमाण आणि पाक किती वेळासाठी शिजवायचा आणि त्याचं योग्य असं टायमिंग सांगणार आहे, ज्यामुळे तुमचे लाडू अजिबात कडक न होता मऊसूत असे तयार होतील. तर इथे एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी 2 बोटाच्या साहाय्याने सहज हा लाडू तुटला जातोय आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर सुरेख असा हा लाडू आपला या ठिकाणी तयार झाला, अगदी गोल गरगरीत. तर ह्या सगळ्या टिप्स जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यासाठी मी बारीक रवा जो अगदी बारीक असतो 0 नंबरचा तो रवा घेतलेला आहे. तो मी मोजून घेतला मेजरिंग कपने, तर तो 3 कप भरलेला आहे. हा रवा आता आपण बाजूला ठेवूया आणि यासाठी लागणारी साखर मोजणार आहोत. तर त्याच कपने आपण या ठिकाणी 2.25 कप साखर घेतलेली आहे आणि याच कपचा वापर करून आपण तूपही घेतलेलं आहे. तर तूप घट्टसर असं घेतलेलं आहे, एखादा चमचा 1 कपला कमी असेल इतपत घेतलं. आता गॅस सुरू करूया आणि यावरती छान गोल गरगरीत अशा बुडाची कढई ठेवलेली आहे, ज्यामुळे हा रवा भाजण्यासाठी अगदी पटापट सरकेल आणि हातही दुखणार नाही. तर यामध्ये तूप घातलं आणि तूप वितळल्यानंतर संपूर्ण रवा यामध्ये घातलेला आहे. आता हा रवा आपल्याला सतत परतवून घ्यायचा आहे तुपासोबत आणि तूप रवा शोषून घेईपर्यंत सतत यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कुठेही ते वेगळं घट्टसर असं जाणवणार नाही. सुरुवातीला जेव्हा आपण तूप यामध्ये घालतो तेव्हा रवा हलवण्यासाठी थोडासा अवघड जाणवतो, पण जसं जसं रवा भाजला जातो तेव्हा हे तूप संपूर्णपणे शोषल्यामुळे हलका असा भाजून रवा फुलतो देखील. तर इथे रवा बऱ्यापैकी 7 मिनिटं भाजून झाला आणि राहिलेलं ते 2 चमचा तूप होतं ते देखील मी यामध्ये परत घातलं आणि परत एक 10 मिनिटासाठी हा रवा आपण हलकासा भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि हा रवा भाजायचा आहे. तर यानंतर आपण ओल्या नारळाचा खव घातलेला आहे. हा खव 1 कप घातला आहे. यावरतून जी काळी पाट असते नारळाची ती काढून त्यानंतर तो किसून यामध्ये घातलेला आहे. जेव्हा आपण हा ओल्या नारळाचा चव या भाजलेल्या रवामध्ये घालतो तेव्हा तो रवा छान फुलतो आणि छान दाणेदार असं टेक्स्चर यामध्ये येतं आणि रवा अगदी छान असा भाजला देखील जातो. तर रवा भाजून झाला, जवळपास 20 ते 25 मिनिटं हा रवा भाजण्यासाठी लागलेली आहेत. आता हा रवा मी एका बाउलमध्ये काढून घेतला आणि पसरवून ठेवला आणि यातील वाफ निघून जाईल. तर आता आपण त्याच कढईमध्ये साखर घातलेली आहे आणि साखर एवढंच पाणी आपण यात घातलं, म्हणजे आपण या ठिकाणी 2.25 कप साखर घेतलेली आहे, तर 2.25 कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता ही साखर आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे पाण्यासोबत. तर एक 3 ते 4 मिनिटांमध्ये साखर छान मिक्स झालेली आहे, संपूर्णपणे विरघळली आहे. आता हा पाक आपण उकळवायला सुरुवात केलेली आहे. तर गॅसची फ्लेम थोडीशी मोठी ठेवली आणि मग यामध्ये 2 मोठे चमचे दूध घातलं, यामुळे या साखरेमधील असलेली मळी आपल्याला सहज काढता येईल आणि वेगळी करता येईल, त्यामुळे पाक देखील छान नितळ होईल. तर सुरुवातीपेक्षा हा पाक अगदी स्वच्छ आणि नितळ असा दिसतो आणि यातील संपूर्ण मळी मी या ठिकाणी काढून घेतली. तुम्हाला दाखवते की कितपत काळसर मळी या साखरेमध्ये असते. तर इथे चाळणीमध्ये दिसते की हलका असा काळसर रंग या साईला आलेला आहे. तर आता संपूर्ण पाक नितळ झाला. आता आपण हा पाक 6 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत मध्यम आचेवरती. तर पाक शिजतोय तोपर्यंत हा पाक आपल्याला सतत ढवळायचा आहे, ज्यामुळे यामध्ये एकसारखा हा पाक शिजला जाईल, कुठेही बाजूला साखर जमा होणार नाही. तर एक 7 मिनिटांनंतर आपण पाक चेक करतोय की तयार झालेला आहे की नाही. तर पाक बाजूला उकळतोच आहे तोवर आपण हा पाक चेक करतोय. तर पाक चिकटसर आहे पण यामध्ये कुठेही तार झालेली नाही, हलकासा थेंब जाणवतोय चिकट असा. तर आणखी एक 3 ते 4 मिनिटं आपण हा पाक सतत शिजवून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम कमी करूनच यानंतर आपण हा पाक चेक करणार आहोत. तर इथे आधी सुरुवातीला आपण हा उलटण्यावरती चेक करतोय की शेवटच्या थेंबामध्ये तार येतोय की नाही. तर हलकीशी तार यायला सुरुवात झाली. आता हा पाक आपण प्लेटमध्ये घेतला आहे आणि थोडासा थंड होऊ देऊया आणि मग चेक करूया की या पाकामध्ये तार तयार झालेली आहे की नाही. तर इथे आणखी परत एकदा मी पाक घेते प्लेटमध्ये आणि चेक करते की पाक तयार झालेला आहे की नाही. तर शेवटच्या 2 ते 3 थेंबामध्ये पाकामध्ये हलकीशी तार जाणवत आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, कारण पाक पुढे जाण्याची शक्यता असते, पुढे जास्त शिजण्याची शक्यता असते, म्हणून अशा पद्धतीने काळजी घ्यायची आणि पाक चेक करायचा. तर सुरुवातीपासून अगदी 10 मिनिटांनी आपण हा चेक करतोय पाक, म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतर 10 मिनिटांनी आपण हा पाक चेक करतोय. तर इथे तार जाणवत नाहीये, पण उलटण्यावरती मात्र ह्याला तार येत आहे, पण संपूर्ण पाकामध्ये तार अजून तयार झालेला नाही. तर आणखी 3 मिनिटं आपण हा पाक शिजू दिलेला आहे, म्हणजे 10 मिनिटांनंतर आणखी 3 मिनिटं हा पाक शिजतोय आणि गॅसची फ्लेम अगदी लो आहे. या ठिकाणी आता आपण चेक करूया की पाकामध्ये तार येतोय की नाही. तर इथे पाहू शकता उलटण्यावरती जो प्रत्येक थेंब पडतोय त्यामध्ये तार आलेली आहे आणि शेवटच्या थेंबामध्ये तर अगदी स्पष्ट ही तार दिसते पाकामध्ये आलेली. तर गॅसची फ्लेम या ठिकाणी मी बंद केली आहे आणि परत आणखी एक सेकंदासाठी आपण हा पाक प्लेटमध्ये घेणार आहोत आणि थंड करून चेक करणार आहोत की यामध्ये परफेक्ट अशी तार तयार झालेली आहे की नाही. तर थंड झाल्यानंतर बोटावरती आपण हा पाक चेक करतोय. अशा प्रकारे थंड फुंकर मारून हा पाक आपण चेक करू शकतो. तर इथे पाहू शकता यामध्ये हलकासा तार आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तर अगदी योग्य असं हे पाकाचं मिश्रण या ठिकाणी तयार झालं आहे, म्हणजे आपला पाक अगदी योग्य असं तयार झाला. आता हा पाक आपण रव्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. तर इथे संपूर्ण पाक मी यामध्ये घातला आणि यानंतर आपण यामध्ये छान चव यावी म्हणून वेलची पूड अर्धा चमचा घातली. आता संपूर्ण पाक रव्यामध्ये छान मिक्स करून घेऊया आणि जसा जसा पाक रव्यामध्ये मिक्स होतो तसा तसा तो रवा घट्टसर व्हायला मदत होते आणि अगदी 10 मिनिटांनंतर पाक संपूर्णपणे रव्याने शोषून घेतला आणि हलकासा कोरडा झालेला आहे हा रवा आणि मिश्रण तुम्ही पाहू शकता अगदी मऊ असं झालेलं आहे. तर यासाठी मी एक छोटीशी घरातील वाटी घेतली, ज्यामुळे आपण जे लाडू तयार करणार आहोत ते अगदी सारख्या आकाराचे तयार होतील. तर अगदी हळूवारपणे हा सहजतेने लाडू वळला जातोय, कुठेही दाब देण्याची गरज नाही पडली आणि दोन्ही हाताच्या मध्ये असा गोल असा फिरवला की लाडू छान आकार धरतो, गोल गरगरीत असा तयार होतो. तर थोडे पिस्त्याचे काप वरतून मी गार्निशिंग म्हणून लावत आहे आणि अशा पद्धतीने आपला हा पाक या ठिकाणी व्यवस्थित असा तयार झाल्यामुळे लाडू देखील छान आकार धरतोय आणि हातामध्ये अशा खिळवला की अगदी गोल गरगरीत असा तयार होतो. तर इथे संपूर्ण लाडू मी तयार करून घेतले. जवळपास अर्धा तास मला हे लाडू तयार करण्यासाठी लागलेलं आहे. तर आजची आपली ही गोल गरगरीत आणि मऊसूत अशा लाडवांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. आणि या ठिकाणी आता तुम्हाला सांगणार आहे, जर तुमचा पाक पुढे जास्त शिजला गेला आणि मिश्रण जर कोरडं झालं तर ते कोरडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि फिरवून घ्यायचं आणि आणखी एक दोन चमचे साखर आणि त्याच्यासोबत पाणी घालून त्याचा हलकासा घट्टसर पाक करून या मिश्रणात घालायचा आणि त्याचे लाडू वळून घ्यायचे. मिश्रण मऊ झाल्यामुळे आपल्याला सहजतेने असे लाडू वळून घेता येतात. आणि जर मिश्रण
असं राहिलं तर मग ते मिश्रण परत गॅसवरती चढवून 1-2 मिनटासाठी शिजवून थोडंसं घट्टसर होऊ द्यायचं आणि मग त्याचे छान लाडू वळून घ्यायचे. आता भेटूया छानशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.